राज्यात लागू असलेल्या प्लास्टिक बंदीचे पालन अनेक ठिकाणी होत नसल्याचे वारंवार दिसून येत असल्याने लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत मनपाने शेकडो किलो प्लास्टिक कॅरीबॅग जप्त करून प्लास्टिक वापरणाऱ्यावर दंडात्मक कारवाई केली. काल सायंकाळच्या सुमारास झालेल्या या मोहिमेत प्लास्टिक व्यापाऱ्यांकडून दंडही आकारण्यात आला. जप्त केलेल्या प्लास्टिक कॅरीबॅगचा साठा लाखोंच्या घरात असून तो नष्ट करण्यात येणार आहे, अशी माहिती लातूर महानगरपालिकेचे उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांनी दिली.
ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या अनुषंगाने सिंगल यूज प्लास्टिक ही पूर्णतः बंदी आहे. त्या अनुषंगाने आयुक्त तथा प्रशासक मानसी मॅडम यांनी आम्हाला डायरेक्शन दिलेल्या होत्या की जे काही प्लास्टिक विक्री होत आहे त्यांच्यावर धडक कारवाई करण्याचं. त्या अनुषंगाने शहरातील काल विविध भागामध्ये आम्ही कारवाई केलेली आहे आणि यामध्ये 480 किलो प्लास्टिक हे आम्ही जप्त केलेलं आहे आणि जे आज आम्ही ते डिस्ट्रॉय करणार आहोत. त्यासोबतच काल विविध आस्थापनांना 70,000 रुपयांचा आम्ही दंड ठोठावलेला आहे. तसं पाहिलं तर ही पाठीमागच्या 15 दिवसापूर्वी आम्ही शहरामध्ये विविध ठिकाणी जनजागृतीसुद्धा केलेली होती. नागरिकांनासुद्धा आस्थापनांनासुद्धा आवाहन केलं होतं की आपण ह्या प्लास्टिक जे आहे ते आपण वापरू नयेत आणि त्या अनुषंगाने आम्ही कापडी पिशव्यांचंसुद्धा वाटप केलेलं होतं. परंतु त्यास काही व्यापारी रिस्पॉन्स देत नसल्याकारणाने आम्हाला ही धडक कारवाई काल मोठ्या प्रमाणात हाती घ्यावी लागली होती आणि येत्या काळामध्ये सुद्धा आम्ही ही धडक कारवाई अशीच चालू ठेवणार आहोत. या पुढच्या टप्प्यामध्ये जे काही गोडाऊन्स आहेत ते सुद्धा सील करण्यात येणार आहेत.